सबस्क्राईब करा Shivanya's corner या चॅनलला आणि बेल आयकॉनवर क्लिक करा नवीन ज्ञान मिळवण्यासाठी. Hello dear student, today we are going to learn standard third mathematics book, page number one, part one, introduction to geometrical figures. नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे गणित सेमी गणित विभाग क्रमांक एक, पान नंबर एक, introduction to geometrical figures, भौमितिक आकारांची ओळख. चला तर मग, घेतले का बुक सर्वांनी? चला सुरुवात करूया आपण. Introduction to geometrical figures म्हणजे काय रे, की भौमितिक आकारांची ओळख. तर याच्यात काय आहे? रिव्हिजन. रिव्हिजन म्हणजे उजळणी. तुम्ही या अगोदर काय शिकला? उजळणी घेणार आहोत. तर फर्स्ट काय आहे? Q U A D R I L A T E R A L S, quadrilaterals. Quadrilaterals म्हणजे चार बाजू असलेली चौकोन, चार बाजू असलेली कोणतीही फिगर म्हणजे क्वाड्रिलॅटरल्स. त्यानंतर आहे ट्रायंगल्स. ट्रायंगल्सला तीन बाजू असतात. ट्रायंगल्सचे विविध आकार असतात. There are many shapes of triangles. Circles. सर्कल्सला बाजू नसते. गोल म्हणजे काय? सर्कल. आलं का लक्षात? क्वाड्रिलॅटरल्स. क्वाड्रिलॅटरल्स म्हणजे काय? चौकोन. चार बाजू असलेली कोणतीही आकृती, त्याला काय म्हणणार आहेत आपण? क्वाड्रिलॅटरल्स. तीन बाजू असलेला, तीन बाजू असलेल्या आकृतीला ट्रायंगल्स असे म्हणतात. त्यानंतर सर्कल. सर्कल म्हणजे गोल, ह्याला बाजू नसते. खाली काय दिलंय? Look at the pictures below, identify the geometrical figure, draw it and write its name. त्यांनी काय सांगितलंय? हे चित्रे पहा, ते ओळखा, त्याची आकृती काढा आणि त्याला नाव द्या. तर मग काय आहे आता? हे कशाचं दिसतंय? कम्प्युटरची स्क्रीन किंवा टी व्हीची स्क्रीन आहे. त्याचा शेप कसा आहे? रेक्टँगल. त्याचा शेप काय आहे? रेक्टँगल. मग हा शेप इथं ऑलरेडी काढलेला आहे आणि त्याला नाव काय दिलं आहे? रेक्टँगल. आता पुढची फिगर काय आहे? Carrom board. याचा शेप कसा आहे रे? तर स्क्वेअर. त्याचा शेप स्क्वेअर.
तुम्ही व्यवस्थित काढून घ्या आकृती. स्क्वेअर. तर ह्याला नाव देऊ, ह्याला नाव देऊया square. S Q U A R E, square म्हणजे चौरस. त्यानंतर पुढं काय दिसतंय? समोस समोसा दिसतोय हा. त्याचा शेप कसा आहे? त्याची फिगर ट्रायंगल. ट्रायंगलची स्पेलिंग काय आहे? T R I A N G L E, triangle म्हणजे काय रे? त्रिकोण. Next mobile. मोबाईलचा शेप कसा आहे? Rectangle. Same the opposite side. समोरासमोरील बाजू सारख्या आहेत म्हणून त्याला rectangle. R E R E C T A N G L E, rectangle म्हणजे आयत. त्यानंतर पुढं आहे बांगडी. बांगडीचा शेप कसा आहे? Circle. C I R C L E, circle म्हणजे गोल. समजलं? Next, identify the triangles, circles and quadrilaterals in the picture above. Colour the triangles red, the quadrilaterals blue and the circles yellow. तर त्यांनी काय सांगितलंय इथं? अबोव म्हणजे वरती त्यांनी आकृती दिली आहे, त्यामध्ये आपल्याला काय ओळखायचं आहे? ट्रायंगल्स, सर्कल्स, क्वाड्रिलॅटरल्स. आणि त्याला कलर कोणते द्यायचे? तर ट्रायंगल्सला रेड, क्वाड्रिलॅटरल्सला ब्ल्यू आणि सर्कलला येल्लो रंगाने कलर करायचं आहे. आज आपण इथेच थांबणार आहोत. पुढील व्हिडिओमध्ये आपण त्याचे एजेस आणि कॉर्नर्स सविस्तर पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत आनंदी राहा, हसत राहा. धन्यवाद.